या उमरगा शहरामध्ये मोकाट जनावर रस्त्यावरती फिरतायत हे भारतामध्ये शिकलेल्या पोरांनी सांगितलं. या उमरग्यामध्ये विना परवाना गुंड लोक रॅल्या काढतायत हे भारतामध्ये शिकलेल्या पोरांनी सांगितलं. या उमरग्यामध्ये जे जे म्हणून सार्वजनिक प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती आंदोलन करण्याचं, निवेदन देण्याचं काम कुठलीही टक्केवारी न खाता भारतामध्ये शिकलेल्या पोरांनी केलं. मग तुमचे लंडनमध्ये शिकलेले चिरंजीव काय करत होते? कदाचित त्यांना लंडनमध्ये जाऊन गुडगुडी कशी चालवायची, गुडगुडी नावाचा जुगाराचा प्रकार याचं शिक्षण मिळालेलं असावं. कदाचित त्यांना लंडनमध्ये जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना पत्त्याच्या क्लबमध्ये भागीदारी देऊन त्यातून पैसे कसे कमवायचे याचं शिक्षण दिलं जात असावं. कदाचित त्यांना लंडनमध्ये लोकांच्या आणलेल्या पैशातून दोन पैशाची समाजसेवा करून त्याचे फोटो काढून स्टंटबाजी करायचे शिक्षण दिलेलं असावं. त्यांनी एक सांगितलं की आमच्या खासदारांचे पुत्र हे एकुलते एक आहेत. माझा लहान भाऊ आहे तो, व्यक्तिगत द्वेष नाही करत. ते एकुलते एक आहेत आणि त्यांनी कोरोना काळामध्ये फार मोठं काम केलं, जीवाची पर्वा न करता काम केलं आणि माजी खासदार महोदयाने त्याला ते करायला परवानगी दिली. त्या कामाचं मी भाऊ म्हणून कौतुक करतो माझ्या लहान भावाचं. पण कोरोना काळामध्ये तुम्ही एकटेच काम करायला होता का? हा शीतल चव्हाण म्हाताराबाईला या दोन हातावरती उचलून मी सरकारी दवाखान्यामध्ये नेलेला आहे. फक्त माझ्यासोबत फोटो काढणारी, व्हिडिओ काढणारी लोकांची गँग नव्हती. कोरोना पिरियडमध्ये सगळ्या कोविड सेंटरला पौष्टिक खाद्य पुरवण्याचं काम आम्ही केलं. त्या ठिकाणी कोविड हेल्प सेंटर आम्ही केलं आणि गावोगाव आपल्या इकडची आरोग्य केंद्र ही मोडकळीस आलेली होती, ती आरोग्य केंद्र चांगल्या प्रकारे चालावीत याच्यासाठी आम्ही काम केलं. आणि हे काम करता करता मला कोविड झाला, मी आजारी पडलो. त्या ठिकाणी कोविड सेंटरला आजारी होतो आणि लाईटची समस्या, अठरा तास त्या ठिकाणी लाईट नव्हती आणि लाईट यावी म्हणून आमदार महोदयांना फोन केला तर आमदार महोदयांनी मला काय बोललं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी कोणाचं पोरग नाही का? त्यांना बाप आहे, खासदार असलेला बाप आहे. मी तीन वर्षाचा असताना माझा बाप मेलेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मला बोललात ते ऐकल्यानंतर माझ्या आईला काय वाटलं असेल याचा सुद्धा विचार माजी महोदयांना जर का मन, भावना आणि संवेदना असतील तर कराव्यात. म्हणजे तुमची पोर म्हणजे सगळं चांगलं आणि गरीबाची पोर म्हणजे काय नाही. आता तुम्हाला यांचा अजून एक चालाकी सांगतो. आमच्या अत्ता साहेबांना ते काय बोलले की आमचे महोदय म्हणे लंडनवरून शिकून आलेले आहेत आणि हे म्हणे कुठं उमरग्याला शिकले, मुरुमला शिकले. म्हणजे उरुम उमरग्यामधल्या आणि मुरुम मधल्या शिक्षण व्यवस्थेला तुम्ही कमी लेखता. ज्ञान हे ज्ञान असतं. झडपीची शाळा असो की तुमची ती कुठली इंटरनॅशनल शाळा असो, त्या ठिकाणून घेतलेल्या ज्ञानाचा आदर करायला शिका. आमचा भाऊ लंडनला जाऊन शिकला याचा आम्हाला अभिमान आहे.
परंतु विद्या विनयन शोभते, विद्येसोबत विनय असला पाहिजे. तुम्ही तुम्हाला मिळवलेल्या डिग्रीचा जर का अहंकार बाळगत असाल आणि दुसऱ्याला उमरग्यात शिकले म्हणून जर का हिनवत असाल तर चाळीस वर्ष या उमरग्यामध्ये राज्य करून तुम्ही इथली शिक्षण व्यवस्था लंडन सारखी का नाही केली? हा प्रश्न आम्हाला पडला पाहिजे. याच्या मागचा दुसरा कावा सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांनी नीट ऐकून घ्यावा. आज ज्यांची मुलं लंडनला शिकून आलेले आहेत, यांचे नातू अमेरिकेला जाऊन शिकून येतील आणि राजकारणामध्ये आमच्या गोर गरीब पोरांना, भारतामध्ये शिकलेल्या पोरांना म्हणतील की आमची पोरं लंडनला शिकून आलेत, अमेरिकेला शिकून आलेत, तुम्ही काय उमरग्यात शिकलाय, व्हा बाजूला. अशा प्रकारचं अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही. भारतामध्ये शिकलेला Shital chavhan तुम्हाला या स्टेजवरतून आव्हान देतोय की लंडनमध्ये शिकलेल्या दोन्ही पोरांना माझ्यासमोर एक तास चर्चेसाठी मोकळं सोडा. मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी एक तास आमच्यासमोर मोकळं सोडा. कशाला घमंड करताय, कशाला अहंकार करताय तुमच्या शिक्षणाचा आणि डिग्रीचा? गिरे तुम्ही टांग उपर, खरं तर त्याचं नावच ते ठेवायला पाहिजे, माझी चुकून बोललो मी. गिरे तुम्ही टांग उपर. तुम्ही भाषण बारकाईनं ऐका, भाषण ऐकाना ऐक करत असताना त्यांचे हावभाव बघा, त्यांचे शब्द बघा, त्या शब्दामधलं वजन बघा, कशा प्रकारची घमेंड आज पण त्यांच्यामध्ये आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की विधानसभेला आपण जे केलं ते काम पूर्ण अजून झालेलं नाही बांधवांनो, ते काम अर्धवट झालेलं आहे. सुंभ जळाला आपण पीळ सुटला नाही आणि पीळ सोडण्याचं काम आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये करायचं. भारतातल्या शिक्षणाला कमी समजता तुम्ही, हा भारताचा अपमान करताय तुम्ही या इलेक्शनमध्ये, हे खपवून घेतलं जाणार नाही. माझे खासदार रवींद्रजी गायकवाड साहेब यांनी फार चांगलं काम केलं, त्यांच्या कामाचं कौतुक करतो. काय चांगलं काम केलं तर ते म्हणले कुठल्या वार्डामध्ये काही लोक जाऊन धमक्या देत आहेत मतदारांना आणि त्या लोकांना त्या धमक्यांना आम्ही जुमानणार नाही असं त्यांनी सांगितलं. चांगली बाब आहे, कारण धमक्या देऊन मतं मिळवणं हे चुकीचं आहे. परंतु आमच्या पॅनलचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही धमक्या देत नाही आणि आम्हाला पण कुणी धमक्या देत नाही. आम्ही दुसऱ्यांना धमक्या का देत नाही? कारण ज्यांच्याकडे गुणवत्ता असते, ज्यांच्याकडे कर्तृत्व असतं, त्यांना धमक्या देऊन मतं मिळवण्याची गरज पडत नाही. आणि आम्हाला धमक्या कोण देत नाही? आम्हाला धमक्या का नाही दिल्या जात? कारण आमच्याकडे दोन मुळदवाले आले आणि मुळाचा नाद करायचा नाही, मुळाचा नाद करायचा नाही असं आम्हाला सांगायची पण गरज नाही, मुळाचा नाद करूच शकत नाही. खरं तर मी माझ्यासारख्या शिकलेल्या वकिलाने बोलायला नको, पण जेव्हा माजी खासदार असलेला व्यक्ती ह्या लेवलला उतरतो तेव्हा आम्हाला पण हे बोलणं भाग पडतं.
माजी खासदार महोदयांनी फार चांगली सूचना केली आमच्या आमदार साहेबांना. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, कोणाची तरी अंगठी काढली, कोणाचं तरी सोन्याचं काढलं. खरं तर आमदार साहेब मला पण पटलं नव्हतं, पण खासदार महोदयांनी अप्रत्यक्षपणे दाखवून दिलं की आमची माणसं तर चिल्लर आहेत, त्यांचे कामं पण चिल्लर आहे आणि तुम्ही आमदार आहेत, तुम्ही असल्या चिल्लर लोकांवर बोलायला नको. म्हणजे आमच्याकडे असलेली माणसं चिल्लर आहेत हे त्यांनी सिद्ध केलं, हे त्यांनी बोलून दाखवलं. आता प्रश्न हा पडतोय की बाबा ते सगळं मोठा रोड मॅप घेऊन येते, तुमच्याकडे काय रोड मॅप आहे? आमच्याकडे पण रोड मॅप आहे. आमच्याकडं एवढं मोठं दिखावा करण्यासारखं काही नसेल, परंतु या उमरग्यामधल्या ज्या मूलभूत समस्या आहेत की अनेक वर्षापासून मी त्याच्यावरती बोलतोय. या उमरगा शहरामध्ये गाव खेड्यामधून अनेक महिला येतात, कुणी बाजार करायला येतं, कुणी खरेदी करायला येतं, कुणी कोर्ट कचेऱ्याची तहसीलची कामं करायला येतात, परंतु त्या महिलांना या ठिकाणी चांगल्या प्रकारची स्वच्छतागृह नाही, एक पण स्वच्छतागृह नाही. बस स्टँड जर का सोडलं तर खाली श्रमजीवी कॉलेजला जाईपर्यंत एकही स्वच्छतागृह नाही. एक स्वच्छतागृह आम्ही आंदोलन केल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी झाले, पण ते सुद्धा तेवढं चांगल्या पद्धतीचं नाही. आणि म्हणून या रोड मॅपमधला पहिला मुद्दा हा महिलांसाठी असेल. जेव्हा हे पॅनल निवडून दिलं जाईल तेव्हा या शहरामध्ये महिलांसाठी चांगल्या प्रकारची सुसज्ज विनामूल्य स्वच्छतागृह उभे केली जातील. यांनी हे मोठं मोठं सांगतात, इकडे जाऊन शिकून आले, असं केलं तसं केलं. उमरगा नगर परिषदेच्या वतीनं जे हुतात्मा स्मारकमध्ये वाचनालय चालवलं जातंय त्या वाचनालयाची मान्यता शासनानं रद्द केलेली आहे, कारण त्याचं ऑडिट झालेलं नाही. आणि दुसरीकडे आम्ही पदरमोड करून लोकांकडे पुस्तकांची भीक मागून वाचनालय चालू करतोय आणि म्हणून त्या ठिकाणी मोडकळीस आलेलं वाचनालय आम्ही सुसज्ज करू. या उमरगा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते देऊ. यांनी काय केलं, रस्ते आधी करायला पाहिजे की पाईपलाईन आधी करायला पाहिजे? साधा प्रश्न आहे. आधी पाईपलाईन केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून नव्याने केलेले रस्ते फोडण्याची गरज पडणार नाही. त्या प्रकारचं निवेदन सुद्धा मी दिलेलं आहे. या उमरगा शहरातली जीर्ण झालेली पाईपलाईन आधी बनवा, प्राधान्यक्रमाने बनवा आणि मग रस्ते करा. परंतु यांनी आधी रस्ते केले, आता ते रस्ते फोडले जात आहेत, मग पाईपलाईन होणार, मग पुन्हा विकास निधी आणायचा आणि पुन्हा रस्ते करायचे. काय पॉईंट आहे? एक वर्षामध्ये बांधलेले रस्ते जनतेच्या पैशातून ते फोडायचे आणि पुन्हा नवे रस्ते बनवायचे, कारण पहिले बनवलेले रस्तेच मुळात चांगले नसतात, सहा महिन्यात वर्षभरात ते असेही खराब होणार असतात. आणि मग तुम्हाला कारण काय सांगायचं? पाईपलाईन करायची होती म्हणून रस्ता फोडला. अशा प्रकारचा काळा बाजार या ठिकाणी चालू आहे. उमरगा नगर परिषदेला स्वच्छ स्वच्छतेसाठी भरमसाठ निधी येतो, परंतु आपल्या घरोघर कचरा गाडी रोज येते का? खरं सांगा. प्रत्येक गल्ल्यामध्ये कचरा गाडी येत नसल्यामुळं लोकांना कचरा रस्त्यावरती टाकण्याची वेळ आलेली आहे.
या ठिकाणी सगळीकडे घाणीचं साम्राज्य, कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि म्हणून स्वच्छतेनं उमरगा सगळ्यात चांगला असला पाहिजे. आमच्या माळी भगिनीचं मी उदाहरण दिलं होतं. विट्यावरून सांगलीवरून आलेली भगिनी आमच्या समोरच बसलेली आहे. प्रभाग दहा मध्ये त्यांचे पती उभे आहेत. भाषण करत असताना त्या भगिनीनं आम्हाला सांगितलं की माझ्या माहेरचे लोक आल्यानंतर उमरग्याला नाव ठेवतात. आणि आता हे सांगायला लागले आम्ही लंडनवर शिकून आलो. पंधरा वर्ष काय केलं? पंधरा वर्ष या उमरग्यामध्ये दिलेल्या भगिनीला तिथं माहेर जर का तिला नाव ठेवत असेल तर तुमच्या लंडनच्या डिग्रीचं आम्ही काय करायचं आणि तुमच्या चाळीस वर्षाच्या सत्तेचं आम्ही काय केलं, काय करायचं, हा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये पडला पाहिजे. आता ते बाकीचं जाऊ द्या, ते एक तास मला मुलाखत देणार नाहीत लंडनवाले, परंतु मी काही प्रश्न काढलेले आहेत. त्या प्रश्नातले दहा प्रश्न आहेत. त्या दहा पैकी फक्त पाच प्रश्नांची उत्तरे याने द्यावी. बारकाईने हे प्रश्न आहे का आणि तुमच्याकडे मतं जर का मागायला आले तर हे प्रश्न तुम्ही विचारा.